नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली पाच एकरची जागा दाखवतोय. तत्पूर्वी हा बघताय मुंबई गोवा हायवे आणि ह्या मुंबई गोवा हायवेपासून मोजून तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये गाव वस्तीमध्ये ही शेत जमीन आहे. पूर्ण टेबल ग्राउंड मैदानी प्लॉट, सपाट शेत जमीन, तसेच वाडी वस्ती, डांबरी रोडला रोड फ्रंटेज, भरपूर रोड फ्रंटेज या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर मंडळी, कमीत कमी दोनशे मीटरचा रोड फ्रंटेज या ठिकाणी, पूर्ण ऐका व्यवस्थित, दोनशे मीटरचा रोड फ्रंटेज असलेली शेत जमीन आहे. पूर्ण लांब सडक असा पूर्ण रस्ता, दोनशे मीटरचा रोड या ठिकाणी फ्रंटेज असलेली शेत जमीन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर मंडळी, तत्पूर्वी हा व्हिडिओ बघण्याआधी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे लोक हा व्हिडिओ नवीन लोक बघतायत त्या लोकांसाठी ही सूचना आहे. तर मंडळी, या ठिकाणी पाच एकरची शेत जमीन, एकच मालक, सिंगल टायटल, सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेली ही से तर मंडळी, सेपरेट नकाशा, सेपरेट सातबारा असलेली ही शेत जमीन आहे. मस्त शेत जमीन आहे, वाडी वस्तीला लागून आहे, भर वाडी वस्तीमध्ये आहे. आता ही समोर तुम्ही बघताय गाई वासरे या ठिकाणी चरतायत, गुर चरण्याची जागा आहे या ठिकाणी. मस्त म्हणजे क्लायमेट जे आहे ते बेटर आहे, एक नंबर वातावरण आहे आणि सुंदर वातावरणामध्ये या ठिकाणी तुम्ही गोपालन असेल किंवा शेळीपालन असेल किंवा शेतीविषयक पूरक व्यवसाय या ठिकाणी नक्कीच करू शकता. या ठिकाणी शेळीपालन असेल किंवा इतर काजू फॅक्टरी असेल, मँगो पल्प ज्यूस फॅक्टरी असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग या ठिकाणी शेतीविषयक पूरक व्यवसाय या ठिकाणी करू शकता. जो रस्ता आहे डांबरी रो रोड या ठिकाणी कायम ये जा वाहतूक चालू असते आणि एस टीचा रोड आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी या गावामध्ये एस टी येते. तर म्हणजे अशी ही शेत जमीन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून चार ते पाच किलोमीटर जास्तीत जास्त डिस्टन्स आहे, जास्त नाही आहे. आणि मेन डांबरी रोड असा टचमध्ये असलेला प्लॉट, पूर्ण असा रोड फ्रंटेज असलेली शेत जमीन आणि भर वाडी वस्तीमध्ये आपल्या प्लॉटच्या समोर गाव वस्ती आहे. त्या ठिकाणी लाईट आहे, पाणी आहे, ग्रामपंचायत नळ पाणी योजनेचं पाणी मिळू शकतं या ठिकाणी तुम्हाला. तसेच या ठिकाणी बोरवेल खोदल्यास तुम्हाला पाणी मिळू शकतं, कारण या गावामध्ये मोठ्या प्रमाणात भरपूर प्रमाणात पाणी या ठिकाणी अवेलेबल आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर तुम्ही एक निसर्गामध्ये जागा शोधताय तर ही जागा नक्कीच अशी चांगली जागा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे.
मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कारने पाच ते सहा तास म्हणजे साडेतीन साडेतीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. तसेच मंडळी, ह्या प्लॉटपासून जे बस स्थानक आहे ते कमीत कमी एक आठ किलोमीटरच्या अंतरावर बस स्थानक आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे या प्लॉटपासून रेल्वे स्टेशन जे आहे ते दहा किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. तर मंडळी, अशी ही शेत जमीन रेल्वे स्टेशनच्या जवळपास गाव वस्तीमध्ये, भर गाव वस्तीमध्ये अशी ही शेत जमीन आहे. या जागेची पूर्ण डिटेल घेण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप कॉल किंवा मॅसेज या ठिकाणी नक्कीच करू शकता. तसेच मंडळी, कोकणामध्ये जागा शोधताय आणि पूर्ण ट्रान्सपरन्सी व्यवहार तुम्हाला करून हवा असेल, पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुम्हाला करून हवा असेल तर नक्कीच या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि जा चांगली जागा या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. नेहमी या यूट्यूब चॅनलमार्फत चांगल्या व्हेरीफाय जागा सर्च होऊ शकतात तुमच्या तुमच्याकडून आणि घर बसल्या या ठिकाणी प्रॉपर्टी तुम्हाला चांगली मिळू शकते. तर मंडळी, विश्वासाने या ठिकाणी पूर्ण व्यवहार सातबारा असेल तुमच्या नावे करून दिला जाईल. जागेची मोजणी असेल, इतर कंपाऊंड करायचं असेल किंवा प्लांटेशन करायचं असेल, जागेमध्ये फार्म हाऊस बांधायचं असेल किंवा इतर डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पूर्ण मदत आम्ही या ठिकाणी देत असतो. तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी कोणती अडचण असेल ती तुम्हाला या ठिकाणी सोडवून दिली जाईल. तसेच मंडळी, ही शेत जमीन घेताना तुमच्याकडे शेतीचा सातबारा नसेल तर तुम्हाला या ठिकाणी मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला या ठिकाणी तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये आम्ही बनवून देत असतो. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझे कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. तसेच जागेचे व्हिडिओ नेहमी या ठिकाणी डाउनलोड होत असतात, तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच तुमच्या वयाच्या पन्नाशीनंतर एखादं फार्म हाऊस बांधण्याच्या मोडमध्ये असाल, घेण्याच्या इच्छेमध्ये असाल, एखादी शेत जमीन इन्व्हेस्टमेंट करून ठेवण्याच्या ह्याच्यामध्ये दृष्टिकोनातून या ठिकाणी जागा तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच मिळू शकते. तर मंडळी, अशी सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेली शेत जमीन, सुंदर सुवर्ण संधी या ठिकाणी घालून देऊ नका. नक्कीच माती आणि जांभा मातीचा प्लॉट आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुमचा जास्त वेळ घेत नाही आहे. लवकर लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा नक्कीच विकत घ्या आणि या जागेचे मालक व्हा. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच शेत जमिनीच्या व्हिडिओसह. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.